नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या महाराष्ट्राच्या काव्य प्रांतात अतिशय चर्चेचा विषय झालेल्या कवितेच्या घराच्या उपक्रमात एक नव्या व विशेष अशा उपक्रमाची भर पडली आहे. कवितेसाठी वाहिलेल्या शेगाव, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर येथील कवितेच्या घरात महाराष्ट्रातील कवींच्या दर्जेदार Kavita संग्रहांचा सन्मान होणार आहे. या सन्मानार्थ तीन पुस्तकांना Puraskar देण्यात येणार आहेत. कोणते तीन Puraskar आहेत? एक, बापूरावजी पेटकर Kavita संग्रह Puraskar, डॉक्टर माधुरी मानवटकर चंद्रपूर यांच्यातर्फे पाच हजार रुपये रोख, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह. दोन, बापूरावजी पेटकर गझल संग्रह Puraskar, श्रीकांत पेटकर कल्याण यांच्यातर्फे पाच हजार रुपये रोख, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह. तीन, बापूरावजी पेटकर बाल Kavita संग्रह Puraskar, किशोर पेटकर नागपूर यांच्यातर्फे पाच हजार रुपये रोख, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह. तरी आप कोणत्या कालावधीतले Kavyasangrah यांना अपेक्षित आहेत? तर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार पंचवीस या काळात <coughs> माफ करा प्रकाशित झालेल्या आपल्या Kavita संग्रहाच्या किंवा गझल संग्रहाच्या किंवा बालसंग्रहाच्या तीन प्रती आपल्याला पाठवायच्या आहेत. प्रथम आवृत्ती हे अधोरेखित आहे. प्रथम आवृत्तीच्या तीन प्रती आपल्याला पाठवायच्या आहेत. कुठे पाठवायच्या आहे त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. केव्हापर्यंत पाठवायचे आहेत तर आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला आपल्या कवि Kavyasangrah आच्या म्हणजे Kavita संग्रह, गझल संग्रह किंवा बालकविता संग्रह याच्या तीन प्रती आपल्याला पाठवायच्या आहेत. महाराष्ट्रातील दोन प्रसिद्ध कवींच्या समीक्षकांच्या मार्फत Kavita संग्रहाचे प्रकार परीक्षण करण्यात येणार आहे. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला या पुरस्कारांची घोषणा करण्यात येणार आहे आणि चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कवितेचे घर शेगाव तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर येथे आयोजित कार्यक्रमात सुप्रसिद्ध साहित्यिकांच्या हस्ते हे तीनही puraskar प्रदान करण्यात येणार आहेत. तर हे आवाहन श्रीकांत पेटकर कल्याण, जे संस्थापक आहेत कवितेचे घर याचा याचे यांनी केलेले आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर प्रमोद नारायणे वर्धा कार्यवाह, डॉक्टर संदीप भेले बदलापूर कार्यक्रम समन्वयक, सूर्यकांत पाटील वरोरा प्रसिद्धी प्रमुख या सर्वांनी हे आवाहन केलं आहे. या सर्वांचे मोबाईल नंबर्स देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर खूप खूप शुभेच्छा या काव्यसंग्रहासाठी, Kavyasangrah पुरस्कारासाठी. तीन प्रकारचे puraskar आहेत, Kavita संग्रह, गझल संग्रह आणि बाल Kavita संग्रह यासाठी. खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.